ठीक आहे.
नाही, तुम्ही काही प्रश्न विचारू शकता. हे विद्रोही साहित्य संमेलन आहे.
नाही नाही काही नाही, त्याला अनुषंगानं त्याच अनुषंगानं विचारणार.
माझ्या सर्व पत्रकार बांधवांचं खूप खूप स्वागत या पत्रकार परिषदेला शॉर्ट नोटीसवर आपण उपस्थित राहिल्याबद्दल. विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्यकारिणीचे संघटक आदरणीय किशोर ढमाले सर, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत सर, या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले चळवळीतले अभ्यासक संतोष यागबोटे, प्रसेनजित मांजरमकर, नितीन एंगडे, प्रबुद्ध चित्ते, नाटककार माझे मित्र राहुल जोंधळे, या परस आजच्या या विसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्त ही आजची प्रेस होत आहे. आत्ताच एकूण विद्रोही साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं जी पार्श्वभूमी आहे, ज्या विद्रोही साहित्य संमेलनाचा एक इतिहास आहे, ते पूर्णपणे डॉक्टर अनंत राऊत सरांनी त्यांच्या भूमिकेतून या ठिकाणी मांडलेला आहे आपल्यासमोर. राज्य कार्यकारिणीचे संघटक किशोर ढमाले सरांनी विद्रोही साहित्य संमेलनाची संपूर्ण भूमिका आणि त्या पाठीमागचा एक मुख्य आशय काय आहे हे देखील त्यांनी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मांडलेलं आहे. हे मांडत असताना नांदेड येथे फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस हे विद्रोही साहित्य संमेलन भरणार आहे, पार पडणार आहे आणि त्याची जबाबदारी म्हणून त्यांनी स्वागताध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी निवड केलेली आहे. या निवडीबद्दल मी आदराने या निवडीचा मी स्वीकार करतो आणि या निवडीबद्दल मी संपूर्ण विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्य कार्यकारिणीचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. ही निवड केवळ माझी नाही तर ही नांदेडच्या सर्व शाहू फुले आंबेडकरी विचारात काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची निवड आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. राहुल प्रधान हा एक चेहरा आहे. आजपर्यंत आंबेडकरी चळवळीमध्ये नांदेड जिल्ह्यानं एक अमूल्य असे योगदान दिलेलं आहे. आज आपण पाहतो की देश एका वेगळ्या संकटावर उभा आहे. देशामध्ये जी एक विचारधारा या ठिकाणी उभी राहिलेली आहे ती पूर्णपणे देशाला तोडणारी विचारधारा या देशामध्ये काम करत आहे आणि जी उजवी उजवी विचारसरणी जी आहे ती अत्यंत घातक तर आहेच, पण ती देश तोडणारी कशी आहे तर हे म्हणजे आपण बुद्धापासूनचा जी एक परंपरा आहे ती आपण पाहतो की एक मानवतेची परंपरा आहे, समतेची परंपरा आहे, लोकांना जोडणारी परंपरा आहे, लोकांना न्याय देणारी परंपरा आहे. पण आज ह्या भारतामध्ये ह्या सर्व बुद्धांपासून तर आपण शिवाजी महाराज पाहतो, संत कबीर, शाहू फुले आंबेडकर, संत तुकाराम, ही एक विचारांची परंपरा आहे या देशाला, या महाराष्ट्राला. पण आज घडीला संघ प्रणित जी काही एक विचारधारा या देशाच्या पुरावरती विराजमान होत आहे ती अत्यंत घातक आहे. आज जसं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातून आपण बघतो की ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांना बोलवल्या जाते, साहित्यिकांना बोलवल्या जाते, ती लोक देश तोडणारी जी लोकं आहेत, ज्यांची वक्तव्ये असतील, ज्यांची पुस्तके असतील, ज्यांचा विचार आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या लोकांचा उदो उदो होतो. आणि हे सगळं जे काही घडते हे सगळं सरकार प्रायोजित आहे. जसं की धमाले सरांनी सांगितलं की अखिल भारतीय साहित्य संमेलनाला महाराष्ट्र सरकारकडून जवळपास सात कोटी रुपयाचा निधी अवेलेबल होतो, उपलब्ध होतो. तर ही विचाराची लढाई आहे, पण ह्या विचाराच्या लढाईमध्ये एवढा पैसा एका साहित्य संमेलनासाठी सरक ख-, सरकार खर्च करत असेल तर ह्याच्या पाठीमागची भूमिका आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय. विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि विद्रोही साहित्य संमेलन हे जे आहे हे तळागाळातलं विचार आहे, तळागाळातली एक चळवळ आहे, गोरगरीब कष्टकऱ्यांची, वंचितांची ही चळवळ आहे आणि ह्या चळवळीचा आवाज म्हणून विद्रोही साहित्य संमेलन या आपल्या नांदेडमध्ये घडत आहे. आणि नांदेडनं नेहमीच आंबेडकरीच नाही तर सगळ्या चळवळीचं नेतृत्व केलेलं आहे. जेव्हा जेव्हा या देशावर कुठलंही संकट निर्माण झालेलं आहे तेव्हा तेव्हा नांदेडच्या शाहू फुले आंबेडकरी चळवळीनं आवाज उठवलेला आहे आणि दिल्लीचं तख्त हलवण्याचं कामही केलेलं आहे. आणि नक्कीच निश्चित यावेळेला ही संधी आपल्या नांदेडला मिळालेली आहे. मी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आपणही या संमेलनाचा एक भाग व्हावा आणि आपणही या संमेलनाचा आवाज म्हणून या संमेलनाचा आवाज महाराष्ट्रापर्यंत, देशापर्यंत कसा पोहोचेल यासाठी आपणही थोडंसं आम्हाला हातभार द्यावा, आमचा आवाज आपणही पोहोचावा अशी मी आपणा सर्वांकडून एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढील या साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं साहित्य संमेलनाच्या तारखा असतील आणि साहित्य संमेलनाचं ठिकाण असेल, साहित्य संमेलनाचे उद्घाटक असतील, अध्यक्ष असतील किंवा वेगवेगळे पाहुणे असतील, हे आम्ही तुम्हाला पुढच्या लवकरच काही कालावधीमध्ये कळवू. आपण शॉर्ट नोटीसवर आजच्या ह्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात त्याबद्दलही मी पुनश्च एकदा आपले आभार मानतो आणि आजची पत्रकार परिषद संपली असे मी जाहीर करतो.
सरांना एक प्रश्न आहे. आपल्याला एक प्रश्न. भारतीय राज्यघटना अरबी समुद्रात बुडवा असं विधान एका भाजपा कार्यकर्ते गणेश बिडकर यांनी केलेलं आहे. विद्रोही साहित्यिक आहेत, अशा परिस्थितीमध्ये विद्रोही साहित्य समोर का येत नाही, रस्त्यावर का उतरत नाही?
रस्त्यावर उतरतो ना आम्ही. रस्त्यावर उतरण्याचे आता तुम्ही बघितलं असेल, स्वागताध्यक्ष आमचे जे आहेत ते आमचे चळवळीचे प्रमुख आहेत, रस्त्यावरच्या लढाईचे नेते आहेत. आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या निमित्तानं आपण विद्रोही साहित्य संमेलन घेत असतो तेव्हा त्याच्या मागे प्रबोधनाची भूमिका असते. त्यातून प्रबोधन करावं आणि हा सर्व या विचारांवर आधारित ज्या चळवळी चाललेल्या आहेत त्या चळवळींना एकवटावं, हे एवढेच जबाबदारी विद्रोही साहित्य संमेलनांची आहे. विद्रोही साहित्य संमेलनांमधून प्रेरणा घेऊन लोक रस्त्यावर उतरतात, लोक लढाया करतात आणि तशा लढाया चालू आहेत. आदिवासी भागामध्ये जल जंगल जमिनीच्या प्रश्नावरती लढाई चालू आहे. राज्यघटना वाचवण्यासाठीची लढाई तर जेव्हा फेर आढावा आयोग नेमला तेव्हापासून शहाण्णव सालापासून अठ्ठ्याण्णव सालापासून चालू आहे. आणि इतर सर्वच आता शेतकरी आंदोलन दिल्लीमध्ये झालं, या आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या पंजाबच्या शेतकरी नेत्यांना आणि तिथल्या पंजाबच्या साहित्यिकांना जे तळ ठोकून सिंघू बॉर्डर, टिकरी बॉर्डरवर बसले ते शेतकरी आंदोलन, तर त्यांना नाशिकच्या विद्रोही साहित्य संमेलनात आपण बोलवलेलं होतं. तर आपण हे चळवळीशी नातं सांगणाऱ्या साहित्यिक विचारवंतांचं हे एक हा मंच आहे.
सर, नामदेव ढसाळांपासून आतापर्यंत या देशामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये अनेक विद्रोही साहित्यकार किंवा साहित्यिक होऊन गेलेले आहेत आणि त्याच्यानंतरचा जो काही भाग आहे आतापर्यंतचा, तर या विद्रोह हा फक्त आता फक्त साहित्य संमेलन हे खूप चांगल्या दर्जेदार आणि मनाला आकर्षित करणाऱ्या कविता आणि करमणूक याच्या पुरताच मर्यादित झालाय का? आपण सांगताय चांगली गोष्ट आहे, प्रबोधन या साहित्य संमेलनामधून होणार आहे, परंतु प्रत्यक्षात कधी सर्वसामान्यांच्या झोपडीत हा विद्रोह कुठेच दिसून येत नाही, त्याची काय कारण आहेत?
आमची चिंता अशी आहे की झोपडीत असणारा विद्रोह हा कागदावर दिसत नाही, मराठी साहित्यात त्याचं प्रतिबिंब उमटत नाही. जसं रस्त्यावर चालणाऱ्या लढाया माध्यमांमध्ये दिसत नाहीत, माध्यमांमध्ये नको त्या गोष्टी दिसतात, तसंच मराठी साहित्यातही झालेलं आहे. मराठी साहित्यातही प्रत्यक्ष जनतेची लढाई, प्रत्यक्ष जनतेच्या चळवळी यांना कमी स्थान मिळालेलं आहे. मराठी साहित्यिक हा मातीशी बेईमान झालेला आहे असं म्हणून तर विद्रोहाची गरज पडलेली आहे. मग साहित्याचा विद्रोह का उभा राहिला? नामदेव ढसाळांचा असो, बाबूराव बागुल असो, यशवंत मनोहर सर असो, डॉक्टर आ साळुंखे सर यांनी विद्रोह उभा करण्याचं कारणच आहे.
हो, पण चळवळीमध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये किंवा कोणत्याही बहुजनांच्या चळवळीमध्ये सुद्धा हा विद्रोह दिसत नाही, त्याचं काय कारण आहे? मला कारण मीमांसा अपेक्षित होती.
चळवळीमध्ये विद्रोह
हो, चळवळीमध्ये म्हणजे एखादा विद्रोह घेऊन, एक विचार घेऊन जर समजा आपण चळवळीमध्ये चाललोय पुढे, तर त्या अनुषंगाने समाजामध्ये काही परिवर्तन होईल.
ते मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. मला असं वाटतं की ह्या हा संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विद्रोह केला त्याच्यापासून प्रेरणा घेऊनच दलित साहित्य चळवळ निर्माण झाली. जनतेचा विद्रोह, जनताची चळवळ ही उभी राहते आणि त्याच्यापासून प्रेरणा साहित्यिक घेतात, ते साहित्य निर्मिती करतात आणि साहित्यापासून प्रेरणा घेऊन पुन्हा नव्या चळवळी जनता उभारते. असा हा दुतर्फी सगळा प्रकार आहे. आणि त्यामुळे कधी चळवळी थांबल्यासारख्या वाटल्या तर साहित्य हे साहित्यानं चळवळींना प्रेरणा देण्याचं काम करावं आणि कधी साहित्यिक थबकल्यासारखे वाटले, साहित्यिक हे अखिल भारतीयच्या नादी लागले किंवा कोणाच्या सत्ताधाऱ्यांच्या बिदाग्या घेण्याच्या मागे लागले, एका एखादी कविता सादर करण्यासाठी मंच मिळावा म्हणून कुठं रांगा लावायला लागले, तर त्यावेळेस चळवळीतले कार्यकर्ते एकत्र येऊन त्यांनी साहित्यिकांना आपल्या अभिव्यक्तीसाठीची संधी, मंच उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारचं हे दुतर्फी नातं असतं.
सर, माझा प्रश्न आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ज्या शहरामध्ये होत गेलं त्याच शहरामध्ये पॅरलल आपलं हे विद्रोही साहित्य संमेलन होत गेलं, मग आताच का आपण दुसऱ्या शहरामध्ये?
ते असं नाही आहे. आपलं पहिलं संमेलन दादर दादरला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं आणि त्यावेळी मनोहर जोशी स्वागताध्यक्ष होते आणि म्हणून आपण त्याला प्रतिकार म्हणून, पर्याय म्हणून, हे फॅसिस्ट लोक आहेत, हे रंगसफेदी करतायत आणि म्हणून त्याला पर्याय म्हणून आपण धारावीमध्ये हे संमेलन घेतलं.
वर्धेला पण झालं वर्धेला पण अखिल भारतीय साहित्य संमेलन
आणि हा झालं ना, तर पहिलं संमेलन दादर धारावीचं, नंतर आठवं हा आठवं संमेलन सोलापूरचं समोरासमोर झालेलं, नंतर पंधरावं संमेलन आणि नंतर म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, अठरा हे चार सलग झाले.
नाही, विद्रोही
पण मध्ये पहिलं, आठवं आणि पंधरा याच्यामध्ये आणि मागच्या वर्षी सुद्धा ते दिल्लीला गेले, मोदी शहांचं संपूर्ण पाठबळ त्यांना होतं. ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नव्हतं तर तो भाजप कार्यकर्ता मेळावा तालकटोरा स्टेडियमला भरलेला होता. तर त्यामुळे आम्ही काय दिल्लीला मागच्या वर्षी गेलो नाही. मागच्या वर्षी आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आमखास मैदानामध्ये हे संमेलन घेतलं. आपण आपल्या पद्धतीनं संमेलन घेतो, दरवेळी आपण काही समोरासमोर जात नाही. आपण फक्त सलग चार वर्ष दाखवून दिलं की तुम्ही काय आहात, तुम्ही साहित्य संस्कृतीच्या नावाखाली पोटभरू आणि लाचार फौज निर्माण करत आहात, याच्या पलीकडे साहित्य संस्कृतीचं तुमचं काही नातं राहिलेलं नाही. राजकीय दलाल बनलेले आहेत साहित्यिक नावाचे लोक, हे आपण सिद्ध केलेलं आहे आणि ते सिद्ध केल्यानंतर प्रत्येक वेळी समोरासमोर जाण्याचं काही कारण नाही आहे.
राऊत सरांना प्रश्न आहे माझा. सर, आपण संविधानाच्या या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये दिवसेंदिवस संविधानावर घाले घातल्या जात आहेत, तर त्यावर काही विचार होणार आहे का नाही सरकारचा?
हे विद्रोही साहित्य संमेलन संविधान मूल्यांनाच समर्पित आहे. म्हणून या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये भारतीय संविधानाचा जो ध्येयवाद आहे त्या ध्येयवादाला केंद्रस्थानी ठेवूनच या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये चर्चा होणार आहे. यामध्ये मुख्य वैचारिक स्वरूपाचा जो भाग असतो तो वेगवेगळ्या परिसंवादांचा असतो. त्या परिसंवादांमधील काही महत्त्वपूर्ण असे परिसंवाद हे भारतीय संविधानावरच असणार आहेत. त्याचबरोबर या साहित्य संमेलनामध्ये विशेष व्याख्यानाचा एक भाग असतो. त्या विशेष व्याख्यानामध्ये देखील वर्तमानामध्ये भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात प्रवृत्ती वाढलेल्या आहेत, विशेषतः काय वाढलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो की वर्तमानामध्ये इंडिया that is Bharat हा जो भारतीय संविधानाचा पहिला अनुच्छेद आहे, या पहिल्या अनुच्छेदावरच इथली धर्मांध माणसं आघात घालत आहेत. जे लोक भारताचं हिंदू राष्ट्र निर्माण करायचं असं म्हणतात ते लोक भारतीय संविधानच मानत नाहीत असं आमचं म्हणणं आहे. म्हणून हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची भूमिका ही राष्ट्राला तोडणारी भूमिका आहे. त्याचबरोबर एक विधेयक आणलेलं आहे यांनी संसदेमध्ये, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे जे दोन शब्द प्रियांबल मधले आहेत हे काढून टाकावेत यासाठीचं विधेयक सुद्धा यांनी आणलेलं आहे. त्याला सुद्धा हे विद्रोही साहित्य संमेलन मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करणार आहे. कारण वर्तमानातलं सरकार जे आहे ते संविधानाच्या विरोधातल्या भूमिका सातत्यानं घेत आहे, भांडवलदार धार्जिनी धोरणं राबवत आहे. या देशातील जल, जंगल, जमीन ही सारी सार्वजनिक संपदा मुठभर भांडवलदारांच्या घशामध्ये जाईल अशा प्रकारची प्रचंड मोठ्या प्रमाणात धोरणं राबवत आहे. राज्य धोरणाची नीतिनिषेधक तत्व पायदळी मोठ्या प्रमाणामध्ये तुडवत आहे, सेक्युलरिझमला पायदळी तुडवत आहे. म्हणून या संविधान विरोधी प्रवृत्ती विरुद्धचा आवाज विद्रोही साहित्य संमेलनामधून मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. आणि विद्रोही साहित्य संमेलन सर्व समतावाद्यांना आणि संविधान प्रेमींना आवाहन करणार आहे की आपण विखुरलेल्या अवस्थेत काम न करता विद्रोही हा सर्व समतावाद्यांचा आवाज आहे आणि म्हणून हा आवाज जास्तीत जास्त मोठा कसा होईल या दृष्टिकोनातून सर्व समतावाद्यांनी जर प्रयत्न केला तर या संविधान विरोधी शक्ती नक्कीच पराभूत होतील.
सर, गव्हाणे सरांना माझा प्रश्न आहे.
एक एक मला म्हणायचं,
एक
सर सर
एक मिनिट, मला म्हणायचं,
एक एक प्रश्न.
इकडे.
रसाळाच्या नावाखाली अनेकांनी आपली दुकाने थाटली असं मल्लिका रसाळ म्हणाले.
एक एकच एकच
त्यांनी फडणवीसांना बोलताना कुटुंबाची जी परवड आहे, आमच्या कुटुंबाची परवड होते, असं त्यांनी दुःख व्यक्त केलं फडणवीसांकडे.
खरं हा.
ताई आहेत, मल्लिका ताई.
आणि त्या आजारी आहेत, त्या त्यांची तब्येत बरी नाही आहे आणि त्यामुळे त्यांना चळवळीनं चळवळीच्या कुवतीनुसार मदत केलेली आहे आतापर्यंत.
रसाळांच्या नंतर आमच्या कुटुंबाची परवड होते.
आणि अलीकडच्या काळातले त्यांचे कविता संग्रह सुद्धा प्रकाशित झालेले आहेत आणि त्यालाही चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तेव्हा एकूणच हे दुःख, दैन्य, दारिद्र्य हे त्यांच्या समोर कायम आव्हान म्हणून उभं राहिलेलं आहे. अशा कष्टकरी, शोषित दलित जनतेची ही चळवळ आहे, दलित जनतेची चळवळ आहे. त्याच्यामुळे काही साहित्यिकांच्या बाबतीमध्ये असं होऊ शकतं. आपल्याकडे साधनं कमीच आहेत ना, साधनं साधन संपत्तीवर दबा धरून बसलेले जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधातली लढाई आहे. त्यामुळे बहुतेकदृष्ट्या आपण सर्व साहित्यिकांना आपण काही फार काही देऊ शकत नाही आणि साहित्यिकांची काही अपेक्षा नसते फारशी कधी. तेव्हा त्या ताई आजारी आहेत, मल्लिका ताई आजारी आहेत आणि त्यांना जनतेनं मदत करावी अशा प्रकारचं आवाहन आपण केलेलं आहे.
अण्णाभाऊ साठे साठेंनी ज्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, ग्रामीण साहित्य आहे, दलित साहित्य आहे प्रामुख्य, आणि ते साहित्य त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांना आणि बाबासाहेबांना अर्पण केलेलं आहे. मात्र मातंग समूह समाजातील जे काही नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, लेखक आहेत, बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांना त्यांनी का स्वीकारू शकले नाही? तुमची काय कारणमीमांसा आहे या गोष्टीवर?
काय अण्णाभाऊ साठे हे समस्त कष्टकऱ्यांचे, शोषितांचे, दलितांचे, बहुजनांचे नेते होते आणि साहित्यिक होते. त्यांनी समग्र मानवजातीसाठीचं लिखाण केलेलं आहे. त्यांचं लिखाण कोणत्या एका जातीला उद्देशून होतं अशा पद्धतीचं काही आम्हाला वाटत नाही आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊनच ही चळवळ उभी आहे. आमच्या प्रत्येक पत्रकामध्ये आम्ही त्यांचा उल्लेख केलेला असतो की त्यांना त्यांनी कशा पद्धतीनं साहित्य निर्माण केलेलं आहे. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, हे त्यांनी म्हणलेलं आहे. आता त्यांचा संदेश त्यांच्या जीवित काळात जनतेपर्यंत पोचला नाही, प्रस्थापित व्यवस्थेने तो पोचू दिला नाही. तो या विद्रोही साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पोचवण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आणि या संमेलनामध्ये उदाहरणार्थ सांगायचं तर अंमळनेरला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं, पण त्यांना माहीत सुद्धा नाही की त्याच ठिकाणी अंमळनेरच्या कामगारांच्या वरती अण्णाभाऊ साठेंनी एक पोवाडा लिहिलेला होता. विद्रोही साहित्य संमेलनानं आमचे शाहीर वाघमारे धुळ्याचे, त्यांना आम्ही तो पोवाडा उपलब्ध करून दिला. त्यांनी अण्णाभाऊ साठेंचा तो पोवाडा त्या ठिकाणी म्हणला. अण्णाभाऊ साठेंच्या कथांचं अभिवाचन विद्रोही साहित्य संमेलनामध्ये सातत्यानं झालेलं आहे. मातंगच नव्हे तर या देशातल्या जातीव्यवस्थेनं पिडलेल्या सर्व शोषित दलित जाती जमातींनी आणि कष्टकऱ्यांनी अण्णाभाऊंसाठी अण्णाभाऊ साठेंकडून प्रेरणा घेण्याची आवश्यकता आहे आणि सर्वच जण घेतील त्या प्रमाणात मातंग समाजही घेईल आणि सर्वजण मुक्तीच्या दिशेनं पुढे जातील.
सर, प्रश्न असा आहे की विद्रोही साहित्य संमेलन आपण घेत असताना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन चुकीचं आहे किंवा ते वेगळ्या दिशेने चालतं असा आरोप करतोय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाशी रिलेटेड असणारे साहित्यिक आपल्या साहित्य संमेलनात दिसतच नाहीत का? त्यांना निमंत्रण दिलं जात नाही का? आणि मग तिकडला एखादा चेहरा जर आपल्याकडे आला तर मग तो विद्रोही आहे का तो प्रस्थापित आहे? म्हणजे आपल्याकडे बऱ्याच आता यादी जर तुमची मागची काढून वाचली तर तिथले अनेक चेहरे अखिल भारतीय संमेलनावरती होते. हे कसं ठरवणार आहे की ते विद्रोही आहेत किंवा नाहीत? मग तिकडे गेले तर ते मग सनातनी आहेत, म्हणजे भाजपासारखं चाललंय, घोटाळा करा पुन्हा निवडून चालू.
विद्रोही साहित्य संमेलनाचे विद्रोही <laughs> नाही विद्रोही विद्रोही साहित्य संमेलनाचे आजपर्यंत जे अध्यक्ष झालेले आहेत, नाही एक एकच मिनिट फक्त, विद्रोही साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष झालेले आहेत ते अध्यक्ष कधीही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या प्रांगणात गेलेले नाहीत.
अध्यक्षच नाहीये, मी सगळ्यासाठी बोलतोय.
त्यांनी तिकडच्या अध्यक्षपदासाठी कधी उमेदवारी केलेली नाही. किंबहुना विद्रोहीला सतत सांगण्यात आलं की आता सोलापूरला तिकडे विद्रोहीच्या तिकडे अखिल भारतीयाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत पडलेले आहेत, तर तुम्ही जर त्यांना अध्यक्ष केलं तर मोठं काम होईल. वर्ध्याला आम्हाला सांगण्यात आलं की नागपूरचे गृहस्थ आहेत साहित्यिक, त्यांना तुम्ही अध्यक्ष करा, ते तिकडच्या निवडणुकीत पडलेले आहेत. आम्ही म्हटलं की हा आमचा काही तात्पुरता विरोध नाही, हा मूल्यांचा विरोध आहे. आणि म्हणून आम्ही जे स्वातंत्र्य, समता, बंधुता हे संवैधानिक मूल्य मानतो त्या फुले शाहू आंबेडकरी मूल्यांना घेऊन ज्यांनी लिखाण केलेलं आहे आणि काही एक जीवन जगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आमचे अध्यक्ष असतील. आणि म्हणून मी नावं सांगितले ना, एकोणीस नावांपैकी कधीही कुणीही तिकडच्या अध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्याच्याही पेक्षा महत्वाची अट आमची आहे, समरसता मंच आणि प्रतिभा संगम हे आर एस एसच्या ज्या सांस्कृतिक आघाड्या आहेत त्याच्यावर नुसतं जाणारा जरी असेल तरी त्या तो त्याला आमच्या इथे निमंत्रण नसतं, त्याचं नाव आमच्या निमंत्रण पत्रिकेत दिसणार नाही. आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हेही त्याच पद्धतीचा सनातनवाद जोपासणार आहे, जातीव्यवस्था समर्थन करणार आहे, हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. अजूनपर्यंत आपल्याही काही साहित्यिकांपर्यंत आम्ही पोचू शकलो नाही आणि आजपर्यंत विद्रोहीचा मंच उभा नव्हता, त्यामुळे आपले काही साहित्यिक म्हणत होते की आम्हाला अभिव्यक्तीसाठी इकडं तिकडं जावं लागतं, म्हणून ते तिकडे जात होते आतापर्यंत. आपण आता त्यांना सांगतो आहोत की आता तिकडे जाण्याची गरज नाही, त्यांच्यापेक्षा मोठा मंडप आपल्याकडे आहे, त्यांच्याकडे एक मंडप असेल, आपल्याकडे तीन तीन मंडप असतात. आपल्याकडे कुठल्याही प्रकारे साहित्यिकांना अपमानित केलं जात नाही, साहित्यिकांचा पुरेसा सन्मान ठेवला जातो. नाहीतर आपण ऐकलं ना की गंगाधर पानतवणे सरांना अखिल भारतीय संमेलनाचं अध्यक्षपद कधी दिलं नाही, त्यांना नंतर जागतिक संमेलनाचं अध्यक्षपद दिलं आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या ज्याचं नावही कधी आपण ऐकलेलं नाही अशा साहित्यिकाची बॅग धरण्यासाठी लोक होते, पण पानतवणे सर पाच तास माणसांची वाट बघत होते की मी कुठं जायचं, आणि ते त्या संमेलनाचे अध्यक्ष होते. आता या प्रकारे अवमानित होण्यासाठी तिकडे जाण्याची गरज नाही, सन्मानानं आपला मंच आपण तयार केलेला आहे, हेच आपलं म्हणणं आहे आणि ते आपल्या साहित्यिकांना आता पटत आहे. हळूहळू अखिल भारत आणि त्या मानानं विद्रोहीला प्रसिद्धी मिळत नाही तर
सर शेवटचा प्रश्न,
नाही, कमलाकर साहेब, कमलाकर साहेब.
सर, माझा शेवटचा प्रश्न, माझा शेवटचा प्रश्न दुरुस्ती करतो, दुरुस्ती करतो. काय सर, दलित पॅन्थरचा उदय झाला, या संघटनेने एक देदीप्यमान कार्यकाल घालवला समाजाच्या संघटनेसाठी, समाजाच्या हितासाठी आणि अन्यायाच्या विरोधात बंड पुकारण्यासाठी, आणि त्याच्यानंतर या संघटनेचा अस्त झाला. पण आजही आजही अनेक जण स्वतःला पॅन्थर म्हणून घेतात. याच्याकडे आपण कसं पाहता आणि यांना रोखण्यासाठी काही करणार आहात काय मंचाच्या माध्यमातून काय सांगता?
नाही, पॅन्थर रोखण्याचं काय कारण आहे? आपण प्रत्येक वेळी विद्रोहाचं एक नाव पॅन्थर आहे. विद्रोहात विद्रोह हा शब्द, या शब्दातून जे मूल्य व्यक्त होतात ते मूल्य जर पॅन्थर या शब्दातून व्यक्त होत असेल तर आपण त्याचा उलट उद्घोष केला पाहिजे की होय आम्ही विद्रोही आहोत, आम्ही पॅन्थर आहोत, आम्ही सत्यशोधक आहोत. तर हे विद्रोहाचेच नवीन वेगवेगळे नावं आहेत आणि वेगवेगळे अभिव्यक्ती आहे. काही सांस्कृतिक अभिव्यक्ती आहे, काही कवितांमधनं होणारी अभिव्यक्ती आहे, काही रस्त्यावरती होणारी अभिव्यक्ती आहे, काही दगडफेकीतून होणारी <laughs> अभिव्यक्ती आहे. अभिव्यक्तीचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामुळे स्वागत.
सर, म्हणजे म्हणजे कोणत्या विद्रोही ज्येष्ठ साहित्यिकांना म्हणजे इथं निमंत्रित करण्याचा मानस आहे आपला? काय म्हणजे हालचाली सुरू झाल्यात का त्या?
ते कळू ना.
नाही
ते आता स्वागत ते स्वागत समितीचे मोठे जाव
नाही ते नाही मी एक
शासन आपल्याला मदत देत नाही का?
नाही, आम्हाला मदत पाहिजे पण नाही शासनाची.
नाही आपण
एक मिनिट, नाही नाही आम्हाला मुळात मी या विद्रोही साहित्य संमेलनाचा जो एक भाग झालेला आहे त्याचं कारणच एक आहे की आपण त्याचं कारण एक आहे, आपण एक समजून घ्या.
नाही.
देशामध्ये दोन विचारधारेची लढाई सुरू आहे. एक विचार आहे देशाला तोडणारा आणि एक विचार आहे देशाला जोडणारा. तर हे देशाला जोडणारं विद्रोही साहित्य संमेलन आहे. देशाला तोडणारे जे जे लोक आहेत त्यांच्या विरोधातलं हे साहित्य संमेलन आहे. देशाला जे जे लोक तोडणारे आहेत त्यांच्या विरोधातला आवाज म्हणून हे साहित्य संमेलन आहे. त्याच्यामुळं सरकार यांना आम्हाला मदत देत असेल तरी आम्हाला ती मदत पाहिजे नाही. हे पेड साहित्य नाही किंवा हे पेड साहित्य संमेलन नाही, हे कष्टकऱ्यांच्या घामातून त्यांच्या कष्टातून उभं राहिलेलं विद्रोही साहित्य संमेलन आहे आणि ही त्याची पार्श्वभूमी आहे, हे त्याचा बेस आहे या साहित्याचा. जे साहित्य नामदेव ढसाळांचं आहे, अण्णाभाऊ साठेंचं आहे, जे आमच्या झोपडीतलं साहित्य आहे तेच ह्या साहित्य विद्रोही साहित्य संमेलनाचा एक भाग आहे, आवाज आहे. आणि जसं की दादांनी आता सांगितलं की बाबा कार्यक्रमाचे काही अध्यक्ष वगैरे ठरले का, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील, कार्यक्रमाचे उद्घाटक असतील, कवी असतील, साहित्यिक असतील, लेखक असतील, जे कोणी असतील ते एक पुढच्या जे आम्ही लवकरच तुम्हाला एक शॉर्ट नोटीसवर कळवू. ठिकाण अजून निश्चित झालेलं नाही, त्याच्यानंतर तारखा अजून निश्चित झालेल्या नाही. फक्त फेब्रुवारीच्या महिन्याअखेरीस हे साहित्य संमेलन पार पडणार आहे हे मात्र निश्चित आहे. एक आता एक जबाबदारी म्हणून स्वागताध्यक्ष म्हणून ही जबाबदारीची एक घोषणा या राज्य कार्यकारिणी कमिटीनं आज घोषित केलेली आहे आणि त्याच्यासाठी जी माझी निवड केलेली आहे ही निवड नक्कीच नांदेडच्या संपूर्ण शाहू फुले आंबेडकरी विचारधारेला सोबत घेऊन आपल्याला हे साहित्य संमेलन या शहरामध्ये पार पाडायचं आहे. आणि ते नक्कीच या देशामध्ये जो कोणी हा जो विचार आहे, समतेचा विचार आहे, संविधानाचा जो विचार आहे, तो विचार रुजवण्याचं काम या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या नांदेडच्या भूमीतून आपण करणार आहोत, हे मी तुम्हाला आश्वासित करतो आणि आपल्या सर्वांचे एकदा आभार मानतो.
नाही, ते ते, ते काहीतरी म्हणतायत सर.
हा हा
हा, नाही, हा, ते काहीतरी म्हणतायत.
नाही नाही एक एक एक
एक एक मिनिट, हा होऊ द्या ना. हा
अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली सरकारकडून विद्रोही चळवळ दडपली जाते का?
हा नाही, असं काही असे प्रयत्न तर नाही होतात. आता जनसुरक्षा कायदा आलेला आहे अशा प्रकारचे, ते त्याच्या आधी यू ए पी ए होता आणि त्याच्या आधी दडपशाही चालूच होती ना. ते दडपशाही हे सातत्यानं प्रस्थापित व्यवस्थेकडून केली जाते आणि साहित्यिक, कलावंत, कवी हे जनतेचा आवाज असतात आणि ते जनतेचा आवाज ज्या प्रमाणात उमटवतात त्या प्रमाणात दडपशाही प्रस्थापित व्यवस्थेकडनं होत असते, ती जगभर होत असते, ते महाराष्ट्रातही होते, देशातही होते. आता अघोषित आणीबाणी आहे, त्याचं आता घोषित आणीबाणीमध्ये रूपांतरण होतच आहे ना. जनसुरक्षा येत आहे, नंतर आणखीन कोणकोणते विधेयक येत आहेत, कायदे येत आहेत, कामगार कायदे, शेतकरी विरोधी कायदे, तर हे
कामगार कायदा आहे, कामगार कायद्यातील बदल.
नाही नाही.
सगळं अघोषित आणि आणीबाणीचं घोषित आणीबाणीमध्ये रूपांतर होतच आहे. त्याच्या संदर्भामध्ये साहित्यिक त्याच्याकडे कसं बघतात, त्याच्या त्याला प्रतिकार करण्यासाठी साहित्यिक काय आपल्या साहित्यामधनं काय मूल्यांची जोपासना करतात, याची चर्चा या संमेलनात होते.
तर त्यामुळे
सर, विद्रोह म्हणजे सत्य मांडणं, विद्रोह म्हणजे कुणाच्याही पुढे न झुकणं, बरोबर? तर असेच समाजामध्ये काही त्यांना साहित्याचं स येत नाही. केवळ तीन वर्षात तुमच्या उभ्या आयुष्यात किती पुस्तकं लिहिले एखाद्या लेखकानं, कुठल्या तरी प्रकाशन कंपनीकडं पॉईंट द्यायचे नाही, तर पुस्तकं लिहून दे म्हणून सांगायचं, त्याला लिहिता पण येत नाही. असे तीन वर्षात सदुसष्ट पुस्तकं लिहिणारे महाभाग आता हे साहित्य म्हणून स्वतःला मिरवतात, अशांचे कपडे आपण याच्यातून फाडणार का?
भरपूर कामं आहेत, त्या यादीत आणखीन एक काम तुम्ही दिलं तर आभारी आहोत. आमचा आमचा रोख जो आहे तो या व्यवस्थेला, या व्यवस्थेमध्ये दडपशाही करणारे, या व्यवस्थेमध्ये विषमतेचे मूल्य जोपासणारे जे लोक आहेत त्यांना उखडून टाकणं हे आमचं मुख्य काम आहे. आता त्या कामामध्ये असे